नमस्कार, हे दिवस उगवलाय आता. हे पाणी हे मस्तपैकी चालले हो मॉर्निंग वॉकला. हे ग गोसायाने जटा ग जटेचा ग केला बाणा. हे ग गोसायाने जटा ग जटेचा ग केला बाणा. निघाली ग गोदावरी ग डोंगराला सुटला पाना. निघाली ग गोदावरी ग डोंगराला सुटला पाना. हे ग गोसायाने जटा गा पटिल्या राग राग. हे ग गोसायाने जटा गा पटिल्या राग राग. आबांड ग गंगूबाई राजा तिरमकाच्या माग. आभाड ग गंगूबाई राजा तिरमकाच्या माग. गा पटल्या राग राग. हे ग गोसायाने जटा गा पटल्या ठाई ठाई. हे ग गोसायाने जटा गा पटल्या ठाई ठाई. गा पटल्या ठाई ठाई. आभाड ग गंगूबाई राजा तिरमकाच्या पायी. आभाड ग गंगूबाई राजा तिरमकाच्या पायी. गा पटल्या ठाई ठाई. गा पटल्या ठाई ठाई. हे ग गोसायाच्या जटा ग जटेला ग किती धाग. हे ग गोसायाच्या जटा ग जटेला ग किती धाग. आभांड ग गंगूबाई ग राजा तिरमकाच्या माग. आभांड ग गंगूबाई ग राजा तिरमकाच्या माग. जटेला ग किती धाग. जटेला ग किती धाग. हे ग गोसायाने जटा ग जटा सोडिल्या मोकळ्या. ग जटा सोडिल्या मोकळ्या. निघाली ग गंगूबाई गटाकी पाण्याच्या उकळ्या. निघाली ग गंगूबाई गटाकी पाण्याच्या उकळ्या. गजाटा सोडिल्या मोकळ्या. गजाटा सोडिल्या मोकळ्या.
तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली बेटी. तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली बेटी. आनंद ग मागितल कैन नाहशिक पंचवटी. आनंद ग मागितल कैन नाशिक पंचवटी. तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली कार. तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली कार. आनंद ग मागितल इन नाशिक यग शर. आनंद ग मागितल इन नाशिक यग शर. ग गंगूबाई पहिली कार. गंगूबाई पहिली कार. तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली लेक. तिरमक ग राजा याची ग गंगूबाई पहिली लेक. गंगू ग चाल थिर ग पाणी धारणाच फेक. गंगू ग चाल थिर ग पाणी धारणाच फेक. ग गंगूबाई पहिली लेक. ग गंगूबाई पहिली लेक. गंगू ग धार यना ग दोघी हाय माई लेकी. गंगू ग धार यना ग दोघी हाय माई लेकी. गंगू ग चाल थिर ग पाणी धारणाच फेकी. गंगू ग चाल थिर ग पाणी धारणाच फेकी. ग दोन्ही हाय माई लेकी. ग दोन्ही हाय माई लेकी. गंगू गदार यना ग दोघी हाय सासू सुना. गंगू गदार यना ग दोघी हाय सासू सुना. ग दोघी हाय सासू सुना. गंगू ग तुझ पाणी ग येईन धारणाच्या मना. गंगू ग तुझ पाणी ग येईन धारणाच्या मना. ग दोघी हाय सासू सुना. ग दोघी हाय सासू सुना. गंगू गदार यना ग दोघी हाय माई लेकी. गंगू गदार यना ग दोघी हाय माई लेकी. दारणा ग चाल थिर धारणा ग चाल थिर पाणी गंगूबाईचं लोटी. धारणा ग चाल थिर ग पाणी गंगूबाईचं लोटी. ग दोन्ही हाय माई लेकी. ग दोन्ही हाय माई लेकी.
गंगू गधार यनाग दोन्ही मावस बहिणी. गंगू गधार यनाग दोघी मावस बहिणी. हे ग पडतील गाठी गदारन सांगी चालवणी. हे ग पडतील गाठी गदारन सांगी चालवणी. ग दोन्ही मावस बहिणी, ग दोन्ही मावस बहिणी. हे ग पडतील गाठी गदारन सांगी चालवणी. आल्या डग पल्या या डग गर्दी कशी अशी झाली. आल्या डग पल्या या डग गर्दी कशी अशी झाली. गोदावरी गणधीला गजंता दर्शनाला आली. गोदावरी गणधीला गजंता दर्शनाला आली. ग गर्दी कशी अशी झाली. ग गर्दी कशी अशी झाली. आल्या डग नाशिक ग पल्याड जायचे कामाला. आल्या डग नाशिक ग पल्याड जायचे कामाला. ग पल्याड जायचे कामाला. हे ग फुलायाचा हार ग पंचवटीच्या रामाला. हे ग फुलायाचा हार ग पंचवटीच्या रामाला. ग पल्याड जायचे कामाला. ग पल्याड जायचे कामाला. आल्या डग पल्या या डग द्वहीच्या ग दोन वाटा. आल्या डग पल्या या डग द्वहीच्या ग दोन वाटा. द्वहीच्या ग दोन वाटा. मधी नाशिक ग त्र्यंबकेश्वरी ग मधी रामायाचा वाटा. नाशिक ग त्र्यंबकेश्वरी ग मधी रामायाचा वाटा. द्वईच्या ग दोन वाटा. द्वईच्या ग दोन वाटा. आल्या डग पल्या याड मी ग कशी याला गेली. आल्या डग पल्या याड मी ग कशी याला गेली. ही ग फुलायाची येणी ग सीताबाई गाईला नेली. ही ग फुलायाची येणी ग सीताबाई गाईला नेली. मी ग कशी याला गेली. मी ग कशी याला गेली. निघाली ग गोदावरी ग आपण दर्शनाला जावा. निघाली ग गोदावरी ग आपण दर्शनाला जावा. सत्याची ग गंगूबाई पाण्यात ग जळ दिवा. सत्याची ग गंगूबाई ग पाण्यात ग जळ दिवा. ग आपण दर्शनाला जावा. ग आपण दर्शनाला जावा.
आल्या डग पाल्या या डग दोन्ही बामन करी शेवा. आल्या डग पाल्या या डग दोन्ही बामन करी शेवा. सत्याची ग गोदावरी पाण्यात ग जळ दिवा. सत्याची ग गोदावरी पाण्यात ग जळ दिवा. ग दोन्ही बामन करी शेवा. ग दोन्ही बामन करी शेवा. आल्या डगा पाल्या या डग दोन्हीच्या ग दोन रीती. आल्या डगा पाल्या या डग दोन्हीच्या ग दोन रीती. पुसाच्या ग महिन्यात ग जनता नाशिक फेरीला जाती. पुसाच्या ग महिन्यात ग जनता नाशिक फेरीला जाती. दोन्हीच्या ग दोन रीती. दोन्हीच्या ग दोन रीती.